नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. कालच मी पिठापूरून आलो. रात्री 8 वाजता सोलापूर रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर बाहेर पडताना तिथं बरेच तिकीट तपासणीस आणि काही अधिकारीसुद्धा उपस्थित होते, काही स्कॉडची लोकं होते. बऱ्याच जणांनी मला ओळखलं, कारण माझा नेहमी पिठापूर सोलापूर, सोलापूर पिठापूर प्रवास असतो. नमस्कार वगैरे झाला आणि मला म्हणाले की यात्रा समाप्त झाली का? मी म्हटलं एक दिवसापूर्वीच आता गर्दी संपलेली आहे, आता रोज जे रेग्युलर 40-50 भक्त जातील येतील तेवढीच यात्रा राहील. आणखी गप्पा झाल्यानंतर थोडं थांबा म्हणाले मला. आणि नंतर मग तिघं चौघं मला अधिकारी आणि स्क्वॉडवाले म्हणाले, कुलकर्णी, लोक पिठापूरला जातात ही आनंदाची गोष्ट आहे, परंतु आम्हाला सांगायलासुद्धा थोडा खेद होतो आहे की या 8 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत अनेक भाविक आले आणि गेले, परंतु यांच्यामुळं आम्हाला भरपूर काम करावं लागलं. आम्ही काम केलं आणि जवळजवळ भाविकांकडून आम्हाला नाईलाजास्तव 2 लाखापर्यंतचा दंड वसूल करावा लागला. म्हटले लोक असं का वागतात? मी त्यांना काय उत्तर देणार? ते म्हटले की अनेक लोक आमच्याबरोबर खोटं बोलत होते, खरं सांगत नव्हते आणि आम्ही नोकरीच करत असल्यामुळं आम्हाला कोणती व्यक्ती खरं बोलती, खोटं बोलती, कोण फसवतं हे पाहता क्षणी कळतं. आणि पुण्यापासून पार वाडीपर्यंत ज्या घटना घडतात रोजच्या रोज, त्या एक एक घटना पाहून, लोकांचं खोटं बोलणं पाहून आणखी एकदा पुन्हा आम्हाला खेद होतो. तुम्ही काहीतरी जनजागृती करा, कारण तुम्ही देवाला चाललेला आहात. इतर ठिकाणी पर्यटनाला चालले तर आम्ही दंड करतोच करतो, परंतु इथं खरं सांगत नाहीत, चुका होतात, काहीतरी ॲडजस्टमेंट करायला पाहिजे, पण एवढं खोटं बोलतात की शेवटी नाईलाजास्तव नियमानुसार दंड करावा लागतो, त्यात कमी जास्त काहीही करता येत नाही. कोणाकडून हल्ली पूर्वीसारखं लोक आरोप करायचे की अमुक झालं तमुक झालं, हे मागितलं ते मागितलं, पण तसं आता हल्ली घडत नाही, कारण अनेकांकडं मोबाईल आहे. बोलणं चालू असतानासुद्धा काही भाविक आमचं टेपिंग करत होते, परंतु नियम समजावून सांगितल्यानंतर नाईलाजास्तव त्यांना दंड द्यावा लागला. आम्हालाही कोणालाही माफ करता आलं नाही, कारण आमचीसुद्धा तपासणी होती, आम्हालासुद्धा उत्तर द्यावं लागतं. त्यामुळं आम्ही फार सावध झालेलो आहोत.
तर भाविकांना एवढं सांगण्याची गरज का होती की भाविक अनेक ठिकाणी देवाच्या यात्रेला जातात, अनेक प्रकारच्या चुका करतात आणि या चुकाचं वैशिष्ट्य असं की या चुका झाल्यानंतर वैयक्तिक तर मानसिक त्रास होतोच होतो, परंतु जो लीडर असतो, जो ग्रुपचा मुख्य असतो, त्यालासुद्धा मानसिक त्रास होतो आणि सर्वांच्या ट्रिपचा म्हणजे यात्रेचा मूड जातो किंवा दंडही काही कमी नसतो. कुणाला 2200 रुपये, कुणाला 4400 रुपये, तिकीट अधिक दंड अधिक फरक. रेल्वेचे नियम जाणून घेत नाहीत. लोकांना वाटतं सहज आपण जावं, सहज असं करावं, काय होतं आहे, एखादे नोट त्या TCच्या हातात ढकलावी, असं मनाच्या कल्पना असतात. परंतु आता तसं प्रमाण फार कमी झालेलं आहे. एकमेकावर लक्ष असतं आणि कुणीही अशा भानगडीत पडत नाही. भाविकांनी खरंच असं करायची गरज आहे का? काही गडबडीत अगोदर 2 महिने तिकीट काढतात, चुकीची नावं टाकतात, चुकीचं वय टाकतात. स्त्री पुरुष थोडं बदललं तर एक ओळखपत्र दाखवून त्यात ॲडजस्टमेंट करता येतं. काही गंभीर अडचणी आल्या तरी काही तिकीट तपासणी चांगले असतात. परंतु लोक जेव्हा खोटं बोलतात आणि पुन्हा अरेरावी आणि पुन्हा त्यात कोणाचा तरी दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. आपण देवाला चाललो आहे, देवाच्या दारात चाललेलो आहोत, हे देव सगळं पाहत आहे याचा कोणीही विचार करत नाही. 4 दिवसामध्ये 2 लाखापर्यंतचा दंड भाविकांना व्हावा ही अत्यंत खेदजनक गोष्ट आहे. प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. 2 लाख साधी गोष्ट नाही. 4 दिवसामध्ये जर असं आपण वागत असू आणि विशेष म्हणजे पिठापूरला जाणाऱ्या भाविकांकडूनच हा दंड वसूल केला असं मला अनेक अधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि त्यातल्या त्यात 70% दंड हा AC 3 tier, AC 2 टायरमधून वसूल करण्यात आला. म्हणजे आपण ज्यांना थोडं सभ्य समजतो की बाबा ACमध्ये हे प्रवास करतायत, पैसेवाले आहेत, अमुक आहे, तिथंच दंडाची रक्कम जास्त वसूल करण्यात आली. बाकी स्लीपरमध्ये वगैरे तर ते होतच असतं. तेव्हा आता भाविकांना हे कसं वागायचं सांगायची आवश्यकता नाही, परंतु विचार करायला पाहिजे. कुठेही जाताना शक्यतो आपण पद्धतशीर असावं, प्रवासात खरं असावं, एक ओळखपत्र जवळ असावं आणि एखादी चूक झाली, चूक होतीच, तर तिकीट तपासणीसांना किंवा पोलिसांना सांगावं, चूक झाली पुन्हा करणार नाही, एका सेकंदाचं काम आहे. परंतु तिथं आपली अरेरावी वाढते, काही लोक शहाणपणा करतात, काही लोक दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, काहीही उपयोग होत नाही. उलट आणखी जास्त त्रास होतो, आणखी एखादा कलम लावल्यासारखा आणखी चूक काढू शकतात. तर भाविकांनी आपण पिठापूरला चाललो किंवा इतर तीर्थक्षेत्री चाललेलो आहोत, गांभीर्याने विचार करावा. निदान देवाच्या दारात, देवाच्या घरी चाललेलो आहोत. देऊळ म्हणजे देवाचं घर.
तेवढं तरी प्रामाणिक राहावं. कारण जेव्हा तुमची देवामध्ये, देवाच्या घरामध्ये, देवाच्या दारामध्ये प्रवेश होईल तेव्हा देव कळेल हा लबाड आला. कारण देवाला सगळं कळतं. तुमचं सगळं कॅरेक्टर हे देवाकडं तयार असतं, कर्माकडं तयार असतं, त्यात तुम्ही भर घालता. विशेष म्हणजे अनेक महिला या तपासणीमध्ये आढळल्या, त्यांनाही दंड केला. कुणाला काही त्यांनी एकालाही सोडलं नाही असं मला सांगितलं. ते म्हटले आम्ही सोडणार होतो, परंतु अरे रावी अमुक तमुक काही ऐकून घेत नाहीत. त्यामुळं जवळजवळ 95 ते 96% भक्तांना दंड करण्यात आला. ती रक्कम मला तर वाटतं कमी आहे, पण 2 लाखाच्या पेक्षा कमी नाही. कारण जवळजवळ 8 ते 10 जणं हे तपासणीस 4 दिवस प्रत्येक डब्यात हिंडून फिरून तपासणी करत होते. त्यांचं काम त्यांनी केलं, पण मला सांगितलं की तुम्ही काहीतरी प्रबोधन करा, कारण आम्हालाही दंड घ्यायला नको वाटतो. इतर ठिकाणी चुकले तर आम्ही घेतो, परंतु देवाच्या दारात जाताना जर लोकं असं वागत असतील तर नाईलाज आहे. भाविकांनी विचार करावा, सत्य वागण्याचा प्रयत्न करावा. आणि विशेष म्हणजे देवाच्या दारात जाताना धर्मासारखं वागलं पाहिजे. कारण धर्मासारखं वागण्याचा प्रारंभ करण्यासाठी किंवा देवाला जातानासुद्धा धर्म म्हणजे चांगलं वागणं, चांगलं बोलणं, चांगलं आचरण करणं. आणि हुल्लडबाजी वगैरे तर डब्यात चालूच असते, ओरडारड चालूच असते, आणखी काही काही चालू असतं, पण खोटं बोलतात हे मात्र भूषणावह नाही. चुका झाल्या कुणी माफ करतं, परंतु चुका करूनच्या करून आणि त्या चुका मुद्दामून करून जी अरेरावी आणि जो उचापत्या धांगडधिंगा करतात त्याला मात्र काही अधिकारी भीक घालत नाहीत. भाविकांनी असं वागू नये, कारण तुमचा प्रवास चांगला व्हावा, जाता येता तुमचा मूड चांगला राहावा आणि श्रीपादांच्या दरबारात किंवा देवाच्या दरबारात तुमचा जेव्हा प्रवेश होईल तेव्हा परमेश्वराला पहिल्या क्षणात वाटेल की माझा भक्त आलाय, हा धर्मासारखा वागतो, धर्मासारखं आचरण करतो. ज्या अर्थी तो त्याला मी बोलवलेला आहे तो इथंही चांगलं वागल, जातानाही चांगलं वागल आणि गेल्यानंतरसुद्धा चांगलं वागल. आणि एकदा जर काही तुमचं लाल रेख पडली कर्माकडून तर त्यात खाडाखोड करता येत नाही. मी वारंवार ज्या गोष्टी सांगतो त्या मनापासून सांगतो, त्यात आपलेपणा आहे, कारण हे सगळं मी भोगलेलं आहे, उपभोगलेलं आहे, सगळं पाहतो. म्हणून तुम्हाला सावध करावं, तुम्हाला आचरण करण्याची संधी मिळावी आणि आनंद घ्यावा. का आनंदासाठीच आणि आशीर्वादासाठीच आपण देवाच्या दारात चाललेलो असतो. तुम्ही जर असं चुकला तर तुम्हाला कुणीही माफी करणार नाही. पैसे जातील, तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल, तुमचा मूड जाईल आणि पदरात शेवटी काही कृपा आशीर्वाद पडणार नाही. भाविकांनी फार काळजीपूर्वक प्रवास करावा. हल्ली सर्व सूचना वगैरे वारंवार आपल्याला मेसेज येतात, आपण त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करावा. एकदा खोटं पचतं, दोनदा खोटं पचतं, परंतु आपण का बऱ्याच वेळेला स्वतःला शहाणं समजतो, स्वतःला फार काय म्हणतो, बुद्धिवादी समजतो. पण लक्षात ठेवा, जीवन जगताना आपल्यापेक्षा समोरचा आपल्यापेक्षा 0.1-2 हुशार असतो. आपण त्याला किंमत देत नाही, त्याचा विचार करत नाही, पण तोही हुशार असतो आणि तो आपल्याला बरोबर कुठेतरी पकडतो आणि मग तुम्हाला दंड द्यावा लागतो. 2 लाखाचा दंड ऐकून मलासुद्धा खेद झाला की असं व्हायला नव्हतं पाहिजे. केवळ 4 दिवसामध्ये जर 2 लाख रुपये दंड होत असेल, ही तर गोष्ट कमीच आहे, रक्कम कमी आहे. अधिक दंड सुद्धा झाला असेल, इतर गाड्यांचासुद्धा दंड झाला असेल. हे मला त्यांनी फक्त कोणार्क एक्सप्रेस आणि LTT एक्सप्रेसबद्दलच सांगितलं. अजून विविध भागातून काही लोक आले, विविध मार्गाने आले, त्यांनासुद्धा काहीतरी दंड झालेलाच असेल. तर हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश की तुम्ही धर्मासारखं वागा, धर्मासारखं आचरण करा आणि तुम्ही देवाला गेल्यानंतर देवसुद्धा तुमचं स्वागत करेल, कारण तुम्ही धर्मासारखं वागून आलेला आहात. त्यांनाही आनंद होईल. विचार करा, आचरण करा, एवढंच. नमस्कार.